G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गांना junipension योजना लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक ग्रामविकास विभागाचं निर्गमित झालेलं आहे. काय आहे हे परिपत्रक आणि या परिपत्रकाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गाला होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं म्हणजे आज रोजीचं महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे. हे प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना निर्गमित केलेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासनसेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करणेबाबतलं अतिशय महत्त्वपूर्ण असे परिपत्रक आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की दोन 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 हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासनसेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आलेला आहे. वित्त विभागानं जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेण्यासाठी किती कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार या संदर्भातील माहिती मागवण्यात आलेली आहे आणि या संदर्भातली माहिती दोन दिवसात सादर करण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे. आणि यानुसार जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे सर्व कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, इतर संवर्गातील जे कर्मचारी आहेत त्यांना junipension योजना लागू होणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.